नमस्कार, मी krushnai gazane kumbhar तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला प्लावर आणि मटारची मस्त अशी चमचमीत सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. ऑफिसच्या डब्यासाठी अगदी मस्त रेसिपी आहे. दररोज कसं चपातीबरोबर काय कुठची भाजी बनवायची हा प्रश्न पडतोच ना, तर अशी एकदा ही प्लावर आणि मटारची सुकी भाजी बनवून बघा, तुम्हाला आवडणारच ही रेसिपी. एकदम झटपट बनणारी ही भाजीची रेसिपी आहे आणि घरगुती साहित्यात तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कुठचे असे बाजारचे वेगळे असे मसाले पण आणायची गरज नाही. तर त्यासाठी लागणार आपण साहित्य पाहूया. इथे मी फ्लॉवर घेतलाय आणि फ्लॉवरचे बघा असे मोठे मोठे असे तुकडे करून घेतले आहेत. असे मोठे आपल्याला तुकडे करायचे आहेत, म्हणजे भाजी शिजल्यावर कशी आळते ना, त्यामुळे आपल्याला हे असे मोठे मोठे तुकडे करायचे, म्हणजे नंतर फ्लॉवर भाजीमध्ये दिसतो पण मस्त. आणि इथे मी मटार घेतले आहेत. मी फ्रोझन मटार वापरले, तुम्ही ताजे मटार वापरलात तरीही चालेल. आणि फ्लॉवर आणि मटारचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर फ्लॉवर जास्त आवडत असेल तर तो जास्त घेतलात तरीही चालेल, किंवा मटार जास्त आवडत असतील तर ते जास्त घेतलात तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आणि फ्लॉवर आणि मटार मी चांगले स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी 3 मोठे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतले आहेत. आपल्याला हा कांदा असा जाड जाड चिरायचा नाही, भाजी मस्त अशी मिळून येण्यासाठी आपल्याला कांदा असा बारीकच चिरून घ्यायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकारचे टोमॅटो ते देखील एकदम बारीक चिरून घेतले आहे. 2 चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी तेल, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरगुती लाल मसाला आणि 1 चमचा असा गरम मसाला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा फ्लॉवर शिजवून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होतं, भाजी आपल्याला सुकी बनवायची, अशी ओली बनवायची नाहीये, त्यामुळे थोडा आपण असा फ्लॉवर शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे मी असे फ्रोझन मटार वापरले, त्यामुळे ते शिजवायची गरज नाही. तुम्ही समजा ताजे मटार वापरलात ना तर फ्लॉवर शिजवतानाच त्याच्यात ताजे मटार टाकायचे आणि एक 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचे, लगेच शिजतात. फ्रोझन मटार कसे थोडे शिजलेले असतात ना, त्यामुळे ते आता शिजवायची गरज नाही. तुम्हाला समजा ग्रेव्हीवाली भाजी बनवायची असेल ना पाणी टाकून, तर तुम्ही हे फ्लॉवर नाही शिजवला तरीही चालेल. चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि डायरेक्ट नंतर मग ग्रेव्हीत टाकून शिजवायचे. पण आपण आता एक अशी सुकी भाजी बनवतोय, त्यामुळे मी त्याच्यात थोडंसं अगदी नावापुरतं पाणी टाकणार आहे. म्हणून आता हे थोडे असे फ्लॉवर मी शिजवून घेते, त्यामुळे ते नंतर लगेच भाजीत टाकल्यावर लगेच शिजतील, वेळ लागणार नाही. टोप ठेवलाय आणि टोपात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा पाणी ओतायचं आहे आणि पाण्याला आपल्याला एक अशी उकळ काढून घ्यायची आहे.
पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे हे फ्लॉवर. 70% आपल्याला हा फ्लॉवर ह्या पाण्यात असं शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला नरम नाही करायचा आहे, 70% शिजवायचा. म्हणजे नंतर ग्रेव्हीत टाकला की एक वाफ लावली की मस्त अशी भाजी तयार होते. फ्लॉवर असं शिजला पण पाहिजे आणि अख्खे असे राहायला पण पाहिजे. असं आपण शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनटं असं उकळत्या पाण्यात मी हा फ्लॉवर शिजवून घेतलाय. हे बघा, असा आपल्याला फ्लॉवर शिजवून घ्यायचा आहे. गॅस बंद करते आणि हा फ्लॉवर असा एका भांड्यात काढून घेते. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत. कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. तेल तापलं की गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे आणि जिरं टाकायचंय. जिरं फुललं की आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे एकदम बारीक चिरलेला कांदा. आणि आता आपल्याला गॅस थोडा फास्ट करायचा आहे आणि कांदा आपल्याला एकदम चांगला नरम करून घ्यायचा आहे. मगच ती ग्रेव्ही मस्त अशी मिळून येते. हा कांदा बघा मस्त असा नरम झालाय. असं आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्यात टाकायचा आहे टोमॅटो. आणि ह्या कांद्यात टोमॅटो पण चांगलं असं नरम करून घ्यायचं. टोमॅटो पण मी मस्त असं नरम करून घेतलंय. असं करून घ्यायचं, मगच मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. हा, नाहीतर कांदा आणि टोमॅटो असं जाडजाड राहिला ना की भाजी मिळून पण येत नाही आणि खायला पण तेवढे चांगले लागत नाही. म्हणून ही स्टेप तुम्ही फक्त काळजीपूर्वक करा. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आलं आणि लसूणची पेस्ट. आणि पेस्ट पण आपल्याला 1 ते 2 मिनटं अशी चांगली मस्त फ्राय करून घ्यायची, परतवून घ्यायची. गरम मसाला, घरगुती लाल मसाला आणि हळद. आता आपल्याला गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे, म्हणजे मसाले करपता कामा नये. असे परतवून घेतले की आत्ता आपल्याला हे मसाले करपू नयेत म्हणून अगदी थोडंसं पाणी ओतायचं आहे. एक 3 ते 4 चमचेच मी असं पाणी ओतलंय.
अशी मस्त तेल सुटेपर्यंत हे फ्राय करून घेऊया. कांदा टोमॅटो मसाल्यांना मस्त असं तेल सुटलंय आणि आत्ता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत मटार आणि फ्लॉवर. वरतून टाकायचं आहे चवीपुरता मीठ आणि आपल्याला हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाले फ्लॉवर आणि मटारला मस्त असे लागले पाहिजेत, असे आपण हे परतवून घ्यायचे. म्हणजे असं फ्लॉवर आहे ना पांढरा पांढरा राहायला नको, सर्व मसाल्यात व्यवस्थित असं कोट व्हायला पाहिजे, असं आपण परतवून घेऊया. आणि आलं आणि लसूणची पेस्ट पण ना तुम्ही घरीच बनवा, घरच्या घरी अशी बनवायची लगेच, म्हणजे सुगंध पण मस्त येतो आणि भाजीला चव पण खूप भारी लागते. आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून ही भाजी अशी वाफेवर चांगली शिजवून घ्यायची आहे. आपल्याला ह्याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, आपण सुकी भाजी बनवतोय त्यामुळे मी ह्यात पाणी नाही टाकत आहे. भाजीला एक मस्त अशी वाफ लागली आहे, फक्त आपण एकदा अशी परतवायची आणि भाजी करपणार नाही याची पण काळजी घ्या. गॅस फास्ट करून ही भाजी शिजवू नका, पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. फ्लॉवर काय आपण शिजवलेलाच आहे. आता आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. शिजवून घ्यायची म्हणजे सगळ्या त्या मसाल्याची चव आहे ना ही फ्लॉवर आणि मटारमध्ये उतरायला पाहिजे, म्हणून एक 2 ते 3 मिनिटं पूर्ण गॅस कमी करून भाजी शिजवून घेऊया, म्हणजे मस्त गरमागरम भाजी तयार होईल. आणि सुगंध इतका भारी येतोय ना भाजीचा, अगदी भारी लागेल चवीला. तुम्ही नक्की बनवून बघा अशीच्या अशी. फ्लॉवर पण बघा शिजलाय पण आणि असा अख्खा पण राहिलाय, असा राहायला पाहिजे, असं मऊ किंवा नरम नको व्हायला आणि असं पांढरा नको राहायला, असा मसालेदार मस्त दिसला पाहिजे. मग अशी भाजी खायला पण चांगली लागणार आणि दिसणार पण मस्त. गरमागरम ही फ्लॉवर आणि मटारची सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. पण तुम्ही भाजी नक्की घरी बनवून बघा, आवडणारच तुम्हाला. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.